राष्ट्रीय सामाजिक न्याय आणि मानवाधिकार आयोगाच्या वतीने खोपोली नगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राच्या आवारात ऐंशी झाडांची लागवड करण्यात आली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर इंद्रजित गोंड यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या उपक्रमानंतर खालापूर तालुक्यात दहा हजार झाडे लावण्याचा संकल्पही संघटनेने केला आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे पर्यावरण संवर्धन, लोकांमध्ये जनजागृती आणि पुढील पिढीसाठी शुद्ध आणि सुरक्षित पर्यावरण निर्माण करणे असा असून देशभरात एकूण वीस राज्यांमध्ये कार्यरत असलेल्या या आयोगाने फक्त वृक्षारोपणच नव्हे तर सामाजिक संघटन, मानवाधिकार रक्षण आणि पर्यावरणविषयक जनजागृती असे बहुआयामी कार्यक्रम सुरू केले आहेत.
जो आज के डेट में इतनी सारी बिल्डिंगें, इतने सारे प्रोजेक्ट्स आ रहे हैं जहाँ पे पेड़ पौधों को काट के बिल्डिंग्स बनाई जा रही है, तो कहीं ना कहीं इन्वायरमेंट पे फ़र्क आ रहा है, जिससे समय पे बारिश नहीं हो रही है, समय पे ठंडी नहीं हो रही है, तो सभी जो वातावरण है वो कहीं ना कहीं फेल होते हुए नज़र आ रहे हैं और इसको इसका भुगतान जो है वो जनता को भुगतना पड़ रहा है। तो इसको मद्देनज़र रखते हुए, ध्यान में रखते हुए हमने एक फ़ैसला लिया है कि पहले खालापुर तालुका में दस हज़ार पेड़ हम पूरा लगाएंगे और सबसे पहले काम हम ये करेंगे कि बहुत सारी जगहों पे वॉकिंग स्ट्रीट नहीं है लोगों को, मतलब कि एक अच्छी सांस भरी हवा से लेकर टहलने का काम कोई नहीं कर सकता है पूरे खपोली में। तो हमारा एक उद्देश्य है कि हम सबसे पहले ग्राउंड को, सोसाइटीज़ को और आने वाले आने वाली जितनी भी जगह हैं उसको सबको कवर करें, ताकि लोग अच्छे से अपनी वॉकिंग कर सकें, टहल सकें और अपनी आने वाली पीढ़ी को भी इसका सही उद्देश्य दे सके कि पेड़ लगाओ और जनजीवन को बचाने का काम करें।
डॉक्टर इंद्रजित गोंड यांनी सांगितले आहे की आज अनेक प्रकल्पांमुळे निसर्गाचा ऱ्हास होत आहे. या परिणामाचा फटका सामान्य जनतेला सहन करावा लागतो. त्यामुळे आम्ही खालापूर तालुक्यात दहा हजार झाडे लावण्याचा निर्णय घेतला आहे. लोकांसाठी वॉकिंग स्ट्रीट्स आणि मोकळी व स्वच्छ हवा असलेली मैदाने निर्माण करण्याचा देखील आमचा उद्देश आहे.
नमस्ते, मेरा नाम डॉक्टर भावेश परमार है और आज हम यहाँ पे खपोली में ट्री प्लांटेशन कर रहे हैं और हमारा सबसे बड़ा मोटिव यही है कि जैसे ग्लोबल वार्मिंग बढ़ रहा है और इसी को मान्य रखते हुए डॉक्टर इंद्रजीत गोंड ने यहाँ पे बहुत बड़ा इनिशिएटिव लिया हुआ है एंड हम लोग थैंकफुल है खपोली नगर परिषद को कि जिन्होंने हमें यहाँ पे प्लेटफॉर्म दिया, यहाँ पे हम लोग ट्री प्लांटेशन कर रहे हैं।
डॉक्टर नितेश मुळे बोलत आहे. आपली जी संस्था आहे National Social Justice and Human Right Commission, याच्या थ्रू आपण इनिशिएटिव्ह घेतलेला आहे ट्री प्लांटेशन ड्राईव्हसाठी. तर ह्याच्यासाठी आपण ऑलरेडी झाडं तर लावतो आहे, बट ह्याच्यानंतर त्याचं देखरेख करणं, पाणी खत डालणं, त्याला प्रॉपर वेनी बघ बघणं आणि मोठं करणं त्याला, ते आपलं हेतू असणारच आहे करणं. आणि जेवढी आमची खोपोलीची टीम आहे, खोपोली नगर परिषदने आम्हाला सहकार्य केलं आहे, त्याच्यासाठी धन्यवाद आणि मनपूर्वक आभार.
या उपक्रमाला governor doctor Nitesh Mule, governor doctor Bhavesh Parmar, Khalapur तालुका अध्यक्ष कुंदन राऊत, उपाध्यक्ष शंभू उपाध्याय, सचिव ललित पाठक, सल्लागार अरुण गोंड आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.